शेतकऱ्यांसाठी अकरा सप्टेंबरच्या ठळक बातम्या. हिंगोलीत हळदीच्या क्षेत्रात आठ हजार हेक्टरने वाढ, तर एकूण बत्तीस हजार पाचशे एक्कावन्न हेक्टर हळद लागवड झाली आहे. केंद्राकडून साखर निर्यात परवानगीला टाळाटाळ, इथेनॉल निर्मितीलाच प्राधान्य शक्य. यंदा शिल्लक साखर जादा असल्याने केंद्र सरकारने निर्यातीला परवानगी द्यावी. आंतरराष्ट्रीय बाजारात दरात तेजीची शक्यता. शासनाने गेल्या हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये anudan जाहीर केले आहे. संत्रा उत्पादनात तीन लाख टन घट येणार. फळगळतीने नुकसान, प्रति एकर वीस हजार रुपये अनुदानाची अपेक्षा. तीन मेगावॅटचा पहिला सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित. वैजापूर तालुक्यातील एक हजार सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांना मिळणार दिवसा वीज. एकूण तेरा एकरवर होणार प्रकल्पाची उभारणी. राज्यातील पहिला तीन मेगावॅट क्षमतेचे सौरऊर्जा प्रकल्प. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान. मुख्यमंत्री eknath shinde आज पंधरा कुटुंबांची भेट घेणार. पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला. आष्टी तालुक्यातील पीक नुकसानीचे पंचनामे कधी होणार? असेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.